नमस्कार मित्रांनो, UDISE plus SDMS portal म्हणजे विद्यार्थी पोर्टलच्या 2025-26च्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण UDISE plus विद्यार्थी पोर्टलवर विद्यार्थ्यांना ऍड कसं करायचं, इयत्ता पहिलीची न्यू एंट्री कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये UDISE plus विद्यार्थी पोर्टलवर आपण विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती अपडेट कशी करायची, तीन प्रोफाईल असणार आहे. त्यामध्ये एक असणार आहे जनरल प्रोफाईल, एक असणार आहे एनरोलमेंट प्रोफाईल आणि एक असणार आहे फॅसिलिटी प्रोफाईल. तर मित्रांनो, या तीनही प्रोफाईल आपल्याला प्रत्येक विद्यार्थ्याच्या, प्रत्येक इयत्तेतील प्रत्येक विद्यार्थ्याच्या आपल्याला अपडेट करावं लागणार आहे. तर मोबाईलवरून अगदी सहजपणे आपल्याला ते अपडेट करता येणार आहे. तर कशा करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE plus विद्यार्थी पोर्टलचा आणखी एक महत्वाचा व्हिडिओ असणार आहे. शैक्षणिक सत्र 2025-26 करिता आपल्याला विद्यार्थ्यांची जी माहिती आहे त्या पोर्टलवर अपडेट कशी करायची, तीनही प्रोफाईल आपल्याला अपडेट कशा करायच्या आहे, जीपी, ईपी आणि पी. तर अत्यंत महत्वाचा व्हिडिओ होणार आहे. मोबाईलवरून सर्व माहिती लाईव्ह डेमो सहित मी आपल्याला दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मोबाईलवरून मी UDISE plus विद्यार्थी पोर्टलला लॉग इन करून घेतलेला आहे. या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण बघितलेले आहेत. तर शैक्षणिक सत्र 2025-26 करिता आपल्याला विद्यार्थ्यांची जी माहिती आहे ती अपडेट करायची आहे, कशा पद्धतीने करायची आहे, सर्व ज्या तीनही प्रोफाईल आहे त्या आपल्याला कशा पद्धतीने अपडेट करायचे आहे ते लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्वाचं हे असणार आहे आणि प्रत्येक इयत्तेच्या प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण न्यू एंट्री कशी करायची ते जाणून घेतलेलं आहे. आता आपण ते प्रोफाईल जे आहे ते अपडेट कशी करायची ते बघणार आहोत. तर बघा, इथे शैक्षणिक सत्र 2025-26 लिहिलेलं आहे, यावर सिम्पली आपण क्लिक करणार आहोत सर्वात अगोदर. त्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे, स्कूल इन्फॉर्मेशन, याला आपल्याला इथून क्लोज करून घ्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर हे आपल्याला अशा पद्धतीने दिसत आहे. तर इथे बघा, इथे हे जी माहिती आपल्याला दिसत आहे मित्रांनो, मोबाईलवरून अगदी सहजपणे आपण हे काम करत आहोत. तर बघा, इथे हा जो संपूर्ण डाटा दिसत आहे आपल्याला प्रत्येक वर्गाचा, यामध्ये बघा त्या दिवशी आपण दोन एंट्र्या केलेल्या होत्या, पहिल्या वर्गात ते आलेले आहे. त्यानंतर प्रत्येक वर्गाची इथे माहिती आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जसं आता हा पहिला वर्ग आहे, यामध्ये शेवटी इथे एक ॲरो दिसत आहे, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर त्या वर्गाची संपूर्ण माहिती आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. तर बघा, क्लास 1 सेक्शन ए, बॉईज 1, गर्ल 1 आणि टोटल 2 अशा पद्धतीचे दिसत आहे. आणि तिथे इनकम्प्लीट स्टुडंट म्हणून दिसत आहे आणि त्यामध्ये सुद्धा 2 ही संख्या आहे. तर याचं कारण हे आहे मित्रांनो, आपण अजूनपर्यंत ते विद्यार्थी अपडेट केलेले नाही आहे, त्यामुळे तिथे इनकम्प्लीट दाखवत आहे. इथे आता मी क्लिक करून घेतो. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे याला स्क्रोल करून घ्यायचं आहे. तर मोबाईलवरून मित्रांनो अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, इथे आपल्याला काय करायचं आहे, शेवटचा जो रकाना आहे, शेवटचा जो कॉलम आहे, यामध्ये ॲक्शनमध्ये आपल्याला ॲड स्टुडंट आणि व्ह्यू मॅनेज म्हणून असणार आहे. तर ॲड स्टुडंट करण्यासाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला न्यू एंट्री करण्यासाठी ॲड स्टुडंट करायचं होतं. आता व्ह्यू मॅनेज आपण करून घेणार आहोत. तर इयत्ता पहिलीचे हे जे दोन विद्यार्थी आहे, यापैकी एका विद्यार्थ्याला मी आपल्याला अपडेट करून दाखवणार आहे आणि त्यानंतर इतर इयत्तेचे विद्यार्थी कसे अपडेट करायचे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर बघा, व्ह्यू मॅनेजमध्ये मी क्लिक करून घेतलेलं आहे. इथे क्लिक केल्याबरोबर मित्रांनो बघा, इथे आलेला आहे, पेन नंबर जनरेट व्हायचाच आहे. त्यानंतर इथे संपूर्ण माहिती त्या विद्यार्थ्याची आपल्याला अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि सगळ्यात शेवटी हा जो कॉलम असणार आहे, इथे आपल्याला एंट्री स्टेटस बघा not started म्हणून आहे आणि इथे आपल्याला या तीन प्रोफाईल दिसत आहे. तर सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, या प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. GP, EP आणि FP म्हणजे जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल हे जे आहे यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर बघा मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर हे तिसरी प्रोफाईल इथे ओपन झालेली आहे. पहिल्यावर मी ओपन करून घेतो. इथे आपल्याला सिम्पली इथे नाव दिसणार आहे त्या विद्यार्थ्याचं. जे काही माहिती आपण न्यू एंट्रीच्या वेळी भरलेली आहे ती माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. इथे आपल्याला काही माहिती भरून घ्यायची आहे पुन्हा, जसं स्कूल कॅटेगरी वगैरे संपूर्ण माहिती आपल्याला भरून घ्यावी लागणार आहे मित्रांनो इथे. तर बघा, सुरुवातीपासून आपण बघणार आहोत. त्या विद्यार्थ्याचं नाव आपल्याला वर दिसणार आहे. त्यानंतर जेंडर वगैरे संपूर्ण माहिती तिथे आलेली आहे, जे आपण न्यू एंट्रीच्या वेळी भरलेली होती. जे माहिती आता भरलेली नाही ती माहिती आपल्याला भरून घ्यायची आहे. जसं do you want to change Aadhaar detail in SDMS हे इथे आलेलं आहे, तर याची आपल्याला काहीच गरज नाही आहे. त्यानंतर ॲड्रेस आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर बघा, मी तिथे ॲड्रेस टाकून घेतो त्या विद्यार्थ्याचा. ॲड्रेस टाकून घेतलेला आहे, पिनकोड सुद्धा टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मोबाईल क्रमांक आपण न्यू एंट्रीच्या वेळी टाकून घेतलेला होता. इथे ईमेल वगैरे टाकायचा आहे, नाही टाकला तरी चालणार आहे. त्यानंतर इथे बघा, मदर टंग ऑफ स्टुडंट म्हणून आहे, तर इथे आपल्याला ते सिलेक्ट करून घ्यावी लागणार आहे त्याची मातृभाषा. तर इथून मित्रांनो आपण क्लिक केल्याबरोबर इथे बऱ्याचशा भाषा आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये आपल्याला खाली खाली जाऊन मराठी जे आहे ते पाहावं लागणार आहे. तर बघा, मराठी म्हणून आहे, याला मी क्लिक करून घेतो. तर मराठी आपण इथून सिलेक्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर सिलेक्ट कॅटेगरी म्हणून आहे, तर इथून मित्रांनो त्याची आपल्याला कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे, कोणत्या जनरल आहे, SC, ST जे काही असेल ते. तर ST आहे तर मी क्लिक करून घेतलेलं आहे. त्यानंतर मायनॉरिटी ग्रुप म्हणून आहे, यामध्ये हिंदू मुस्लिम जे काही आहे त्या यामध्ये मित्रांनो हे not applicable येणार आहे, NA करून घ्यायचं आहे. त्यानंतर वेदर BPL beneficiary म्हणून आहे, म्हणजे तो BPL मध्ये येते का, तर हे नो मध्ये येणार आहे. त्यानंतर वेदर अंत्योदय, तर हे नो केल्याबरोबर इकडे ते लॉक होणार आहे. त्यानंतर whether belong to disadvantage group म्हणून आहे, म्हणजे CWSN वगैरे आहे का, तर याला सुद्धा मी नो करून घेणार आहे. त्यानंतर वेदर CWSN हे सुद्धा नो असणार आहे. तर बघा, टाईप ऑफ इम्पेअरमेंट म्हणून आहे. तर हे जर आपलं तिकडे CWSN मध्ये जर येस असेल तर इथे भरायचं आहे. आता ते लॉक झालेलं आहे. त्यानंतर वेदर हॅव्हिंग डिसेबिलिटी सर्टिफिकेट, तर हे सुद्धा लॉक असणार आहे मित्रांनो. बऱ्याचशा गोष्टी इथे लॉक असणार आहे CWSN आपलं नो केल्यानंतर. त्यानंतर बघा, whether the student is Indian national, म्हणजे हिंदू आहे का, अशा पद्धतीचं असणार आहे ते, याला आपल्याला यस करायचं आहे. त्यानंतर in this student identified as out of school child in current or previous year, म्हणजे मागच्या वर्षी तो आउट ऑफ स्कूल वगैरे होता का, अशा पद्धतीने तिथं विचारलेलं आहे. याला सुद्धा सिम्पली नो करायचं आहे. आणि वेदर the student mainstream म्हणून आहे, तर हे सुद्धा मित्रांनो लॉक असणार आहे. आणि शेवटी असणार आहे ब्लड ग्रुप. जर मित्रांनो आपल्याकडे ब्लड ग्रुप सध्या नसेल तर इथे आपल्याला under investigation result will be updated soon हे वाला जे ऑप्शन आहे सगळ्यात शेवटचं, हे घेऊन आपल्याला समोर जायचं आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण इथची भरून घेतलेली आहे. एकदा पुन्हा परत आपण चेक करून घेणार आहोत. आणि त्यानंतर खाली मित्रांनो आपल्याला सेव्हचं बटन मिळणार आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत. सेव्हवर क्लिक केल्याबरोबर बघा, जनरल डाटा अपडेट सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. आपली जनरल प्रोफाईल इथे अपडेट झालेली आहे. याला क्लोज करून घेतो मी. आणि खाली बघा, सेव्हच्या बाजूला नेक्स्ट बटन आहे, यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्याबरोबर दुसरी प्रोफाईल म्हणजे एनरोलमेंट प्रोफाईल इथे येणार आहे. तर मित्रांनो, थोडाफार फरक असणार आहे पहिल्या वर्गाचे जे विद्यार्थी आहे त्यांची प्रोफाईल अपडेट करताना आणि रेग्युलरवाले जे आहे त्यांची प्रोफाईल अपडेट करताना. तर बघा, इथे आता admission number in present school म्हणून आहे, तर त्याचा ऍडमिशन नंबर जो काही आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. आता इथे हा जो ऍडमिशन नंबर जो आहे हा, यामध्ये दरवर्षी आपण काय करत होतो, मागच्या वर्षी इथे सरलचा जो स्टुडंट ID आपला जनरेट होत होता तो टाकत होतो, परंतु यावर्षी आपला सरलचा स्टुडंट ID generate होत नाही आहे, कारण ते पोर्टल इंटिग्रेट झालेलं आहे. हीच माहिती तिकडे जाणार आहे. आणि पेन नंबर अजूनपर्यंत इथे त्याचा आलेला नाही आहे. त्यामुळे इथे आपल्याला दाखल खारीजवर जो काही नंबर आहे तो आपण टाकून इथे समोर जाऊ शकता. तर मी तो नंबर इथे टाकून घेणार आहे. बघा, इथे ऍडमिशन स्कूल इन प्रेझेंट म्हणून नंबर टाकायचा आहे, तर तो मी दाखल खारीजवरचा नंबर आता टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. त्यानंतर बघा, इथे तो घेतलेला आहे. Admission number in present school हा मी इथे टाकून घेणार आहे. नंतर मित्रांनो, त्या विद्यार्थ्याची ऍडमिशन डेट जी आहे ती तिथे आलेली आहे, कारण आपण न्यू एंट्रीमध्ये ते टाकलेली होती. त्यानंतर बघा, क्लास सेक्शन रोल नंबर म्हणून आहे इथे, तर मी इथे टाकून घेणार आहे. त्यानंतर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणून आहे, तर इथे आपण मराठी सिलेक्ट करून घेणार आहोत, एकच असणार आहे तिथे. त्यानंतर language group study by the student म्हणून आहे, इथे सुद्धा मराठी इंग्लिश हे दोन येणार आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, इथे हे जे ऑप्शन आहे 4.2.4 academic stream opted by student, तर हे लॉक असणार आहे. इथे आपल्याला काहीच भरायचं नाही इयत्ता पहिलीसाठी. त्यानंतर असणार आहे status of student in previous academic year. मागच्या वर्षीचा स्टेटस इथे टाकायचा आहे. यावर जर आपण मित्रांनो क्लिक केलं तर इथे बघा काही स्टेटस असणार आहे, यापैकी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपण आता हे पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्याची माहिती भरणार आहोत, त्यामुळे study at current same school हे येणार नाही, कारण तो मागच्या वर्षी शाळेत नव्हता, पहिल्या वर्गात या वर्षी आलेला आहे. Study at other school, Anganwadi ECCE centre, तर हे येणार आहे मित्रांनो, कारण तो अंगणवाडीतून आलेला आहे. तर हे मी सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर बघा खालचे बहुतेक लॉक असणार आहे. Whether admitted under section 12 RTE Act, तर यामध्ये हे नो असणार आहे. RTE अंतर्गत वगैरे इथे आलेलं आहे, तर RTE अंतर्गत त्याचं ऍडमिशन वगैरे झालेलं नाही आहे, त्यामुळे सर्व हे लॉक असणार आहे मित्रांनो. तर हे आपली सेकंड जे प्रोफाईल आहे एनरोलमेंट प्रोफाईल, तर ही सुद्धा आपली भरून झालेली आहे. इथून आपण याला सेव्ह करून घेणार आहोत अगोदर. सेव्ह केल्यानंतर बघा एनरोलमेंट डाटा सेव्ह सक्सेसफुली म्हणून आलेला आहे. इथेच आता नेक्स्ट बटन सुद्धा मिळणार आहे आपल्याला, यावर सिम्पली क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता तिसरा जो डाटा असणार आहे फॅसिलिटी प्रोफाईल, ही आपल्या समोर आलेली आहे. तर इयत्ता पहिलीची जी विद्यार्थिनी आहे मित्रांनो तिची माहिती मी भरत आहे, त्यामुळे इथे काही गोष्टी आपल्याला लागू नसणार आहे. तर बघा इथे आता एनरोलमेंट प्रोफाईल भरताना, फॅसिलिटी प्रोफाईल भरताना बघा whether facility provide to the student for the year of filling data. तर या वर्षी आपण त्या विद्यार्थ्याची माहिती भरताना कोणकोणते त्याला सुविधा देत आहोत हे इथे सिलेक्ट करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर याला यस करायचं आहे. यस केल्यानंतर हे खालचे सर्व ऑप्शन ओपन होणार आहे. तर यामध्ये आपण काय काय त्यांना देणार आहोत, जसं फ्री टेक्स्ट बुक म्हणजे मोफत पाठ्यपुस्तके आपण दिलेले आहे. त्यानंतर फ्री युनिफॉर्म, मोफत गणवेश दिलेला आहे. ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी माझ्याकडे लागू नाही, त्यामुळे ते नसणार आहे. फ्री हॉस्टेल वगैरे नसणार आहे, इथे काहीच नसणार आहे बाकीचं. तर इथे फक्त हे दोन ऑप्शन घेऊन आपण सामोरं जाणार आहोत. त्यानंतर facility provide to student in case of CWSN, तर CWSNचा विषय माझ्याकडे नाही आहे, त्यामुळे हे सर्व लॉक असणार आहे. त्यानंतर बघा whether student has been screen for specific learning disability, तर हे मित्रांनो नो येणार आहे. हे सुद्धा नो असणार आहे. त्यानंतर हे सुद्धा नो असणार आहे. या बाजूला जर आपण आलो तर इथे does the student participate in NCC असं वगैरे आहे तिथे, तर याला सुद्धा आपण नो करणार आहोत, पहिल्या वर्गाचा विद्यार्थी आहे. तर त्यानंतर बघा whether student is capable for handling digital device including the internet, तर तो कॅपेबल आहे का इंटरनेट वगैरे वापरण्यासाठी, अशा पद्धतीचं तिथे आलेलं आहे. त्याला आपण सध्या नो करून घेणार आहोत. सगळ्यात महत्वाचं मित्रांनो हे असणार आहे. इथे बघा सगळ्यात शेवटचं जे असणार आहे हे असणार आहे स्टुडंट हाईट आपल्याला इथे टाकायची आहे, स्टुडंट वेट टाकायचं आहे. तर इथे बघा आपल्याला इथे हाईट सेंटीमीटर म्हणून टाकून घ्यायची आहे. तर या विद्यार्थिनीची जे हाईट असणार आहे ते मी इथे टाकून घेतो. त्यानंतर वेट जे आहे ते सुद्धा मी इथे टाकून घेणार आहे मित्रांनो. आपण सुरुवातीला शालेय पोषण आहार अंतर्गत त्या विद्यार्थ्यांची उंची आणि जे वजन आहे ते घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याकडे ते असणार आहे. ते सर्व घेऊनच आपल्याला बसायचं आहे. तर बघा, त्या विद्यार्थिनीचं जे वेट आहे ते सुद्धा मी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो बघा, खाली जे आहे approximate distance of student residence to school, तर इथे त्या विद्यार्थिनी जिथे राहते तिच्या घरापासून शाळेचं अंतर टाकायचं आहे. तर यावर जर आपण सिलेक्ट केलं लेस दॅन 1 किलोमीटर, बिटवीन 1 ते 3 किलोमीटर, तर लेस दॅन 1 किलोमीटर असणार आहे, कारण गावातच शाळा आहे ती. तर बघा, हे ऑप्शन मी इथे घेणार आहे. आणि त्यानंतर completed education level, mother, father, guardian अशा पद्धतीचे इथे आहे. तर तिच्या जे आई वडील आहे त्यांचं शिक्षण इथे विचारलेलं आहे, तर ते आपल्याला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे जे काही असेल ते. तर यांचं अप्पर प्रायमरीमध्ये येते, तर मी ते सिलेक्ट करून घेतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो, ही जी शेवटची प्रोफाईल आहे फॅसिलिटी प्रोफाईल, ही इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायची आहे. आणि भरल्यानंतर खाली बघा सेव्हचं बटन असणार आहे, यावर आपण सेव्ह करणार आहोत. इथे एक ऑप्शन सुटलेला आहे, त्यामुळे ते सेव्ह नाही झालेलं आहे. हे जे आहे 4.3.7, does the student any state level competition, म्हणजे विद्यार्थी कोणत्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये वगैरे वगैरे सहभागी झाला होता का, अशा पद्धतीचं असणार आहे ते. याला मी नो करून घेणार आहे. आणि आता ही प्रोफाईल भरून झालेली आहे. तर आता बघा, याला आपण खालून इथे हे जे ऑप्शन आहे सेव्हचं, याला सेव्ह करणार आहोत. सेव्ह केल्यानंतर बघा, facility data has been save successfully म्हणून आलेला आहे. तर आता आपल्याला इथून सुद्धा नेक्स्ट करायचं आहे. तिन्ही प्रोफाईल आपल्याला भरून झालेलं आहे, तरी सुद्धा आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. इथे मित्रांनो, आपल्याला हा जो संपूर्ण डाटा असणार आहे तीनही प्रोफाईलचा, हा आपल्याला थोडक्यामध्ये अशा पद्धतीने दिसणार आहे. आणि आपल्याला इथे शेवटी एक ऑप्शन मिळणार आहे कम्प्लीट डाटा म्हणून, हे आपल्याला कम्प्लीट डाटा करून घ्यायचा आहे. तर बघा, इथे आपल्याला हे कम्प्लीट डाटाचा एक ऑप्शन असणार आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो, हा जो डाटा असणार आहे यामध्ये वर आपल्याला एक पीडीएफचा ऑप्शन सुद्धा असणार आहे. हा जर डाटा आपल्याला पीडीएफ स्वरूपात पाहिजे असेल, सेव्ह करायचा असेल, तर पीडीएफ वर क्लिक करून तो डाटा आपल्या मोबाईलमध्ये पीडीएफ मध्ये सेव्ह होणार आहे. तर बघा, सगळ्यात अगोदर आपल्याला कम्प्लीट डाटा करून घ्यायचा आहे. सर्व प्रोफाईल आपण भरलेले आहे, कम्प्लीट डाटा मी करून घेतो. एक कन्फर्मेशन येणार आहे, are you sure want to complete the data म्हणून, तर याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर डाटा कम्प्लेशन is complete अशा पद्धतीचा मेसेज आलेला आहे. म्हणजे आपला हा जो डाटा आहे या विद्यार्थ्यांचा संपूर्ण ज्या प्रोफाईल आहे तिन्ही विद्यार्थ्यांच्या तिन्ही प्रोफाईल आपण कंप्लीट केलेले आहे. आणि इथे हा जो आहे डाटा आपण सेव्ह करून घेतलेला आहे. तर कंप्लीट डाटा आपला झालेला आहे. आता इथे नेक्स्ट स्टुडंटचा ऑप्शन आलेला आहे. नेक्स्ट स्टुडंट करून आपण पुढच्या विद्यार्थ्याचा जो डाटा असणार आहे तो आपल्याला भरता येणार आहे. तर मित्रांनो, आपण इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्याचा जो डाटा आहे तो कसा भरायचा हे इथे बघितलेलं आहे. आता आपण बॅक जाणार आहोत. बॅक गेल्यानंतर मी आपल्याला दाखवणार आहे हे जे विद्यार्थी आहे याचा आता इथे बघा, इथे हा जो विद्यार्थी आहे याचं जे नेम आलेलं आहे ते राईट मार्क इथे आलेला आहे हिरव्या रंगाचा, कारण हे कंप्लीट आपण केलेलं आहे. इकडे जर आपण आलो मित्रांनो, इकडे जर आपण स्क्रोल केलं तर बघा इथे संपूर्ण हे जे दिसत आहे आपल्याला हे कंप्लीट दिसत आहे. तर एंट्री स्टेटस जे आहे ते कंप्लीट झालेलं आहे. तिन्ही प्रोफाईल हिरव्या रंगात आलेले आहे, म्हणजे कंप्लीट झालेले आहे म्हणून त्या हिरव्या रंगात आलेले आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहे किंवा इतर जे विद्यार्थी आहे इतर इयत्ताचे, त्यांचे जे प्रोफाईल आहे तीनही ते आपल्याला अपडेट करायचे आहे अशा पद्धतीने. मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे मित्रांनो. आता दाखवताना थोडा उशीर झाला, परंतु आपल्याला करताना तो तेवढा उशीर लागणार नाही आहे. तर बघा आता आम्ही इयत्ता तिसरीचे जे विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी इथे ॲक्शनमध्ये व्ह्यू मॅनेजचंच ऑप्शन असणार आहे. ते पहिलीसाठी आपल्याला ॲड स्टुडंटचं होतं. तर बघा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर त्या विद्यार्थिनी जे काही विद्यार्थी आहे त्यांची नावे अशा पद्धतीने येणार आहे आणि त्यांचा पेन वगैरे इथे दिसणार आहे, कारण हे जुने विद्यार्थी आहे. नवीन जे विद्यार्थी आहे मित्रांनो इयत्ता पहिलीचे त्यांचा पेन क्रमांक काही दिवसानंतर तो आपल्याला दिसणार आहे. तर बघा इयत्ता तिसरीचे हे जे विद्यार्थी आहे यांचे ऑलरेडी शाळेमध्ये 2 वर्ष झालेले आहे, त्यामुळे यांचा डाटा आपल्याला अपडेट करताना काही गोष्टी तिथे वेगळ्या असणार आहे. तर बघा इथे सरळ कंप्लीट डाटा म्हणून आपल्यासमोर अशा पद्धतीने येणार आहे. आपल्याला तिन्ही प्रोफाईल चेक करून घ्यायचे आहे, कारण आपण हा जो डाटा आहे त्या विद्यार्थ्याचा तो आपण अगोदरच अपडेट केला होता. तर बघा इथे आपल्याला काही गोष्टी चेक करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर ब्लड ग्रुप इथे मी सिलेक्ट करून घेतो अंडर इन्व्हेस्टिगेशन म्हणून आणि याला सेव्ह करून घेतो. इथे मित्रांनो बाकीचे जे विद्यार्थी असणार आहे त्यांचा डाटा आपल्याला अपडेट करताना जास्त काही वेळ लागणार नाही. बघा याला मी क्लोज करून घेतो. हा आपला जनरल डाटा सेव्ह झालेला आहे, याला नेक्स्ट करतो आणि आता एनरोलमेंट जे प्रोफाईल आहे ते आलेली आहे. तर इथे ॲडमिशन नंबर वगैरे इथे ऑलरेडी टाकून दिसणार आहे आपल्याला, सर्व माहिती बहुतेक भरून असणार आहे. आणि इथे सिम्पली आपल्याला काय करायचं आहे, हा डाटा सेव्ह करून घ्यायचा. सेव्ह केल्याबरोबर हा सेव्ह झालेला आहे. नेक्स्टवर आपण क्लिक करू आणि आता इथे बघा आपल्यासमोर जे फॅसिलिटी प्रोफाईल आहे ते आलेली आहे. इयत्ता तिसरीचे विद्यार्थी मित्रांनो आपण अपडेट करत आहोत. तर यामध्ये बघा फॅसिलिटी यामध्ये पहिले येस करून घ्यायचं आहे. त्याला आपण काय काय दिलं, फ्री टेक्स्टबुक, त्यानंतर फ्री युनिफॉर्म वगैरे दिलेले आहे. आपल्याला हे जे ऑप्शन आहे हे सर्व नो येणार आहे, यांना नो करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण खाली जर पाहिलं 4.3.7 मध्ये तर स्टेट लेवलच्या कॉम्पिटिशनमध्ये तर याला सुद्धा नो करतो मी. डज the student participated याच्यामध्ये सुद्धा नो असणार आहे आणि यामध्ये येस करून घेतो. त्यानंतर स्टुडंट हाईट वगैरे आपल्याला टाकून घ्यायची आहे इथे. यावर्षी त्याची हाईट किती असणार आहे, काय असणार आहे. तर मी इथे त्या विद्यार्थ्याची जी हाईट आहे ते टाकून घेणार आहे, त्याचं वेट सुद्धा टाकून घेणार आहे इथे.
त्यानंतर शाळेपासूनचं अंतर जे आहे ते लेस दॅन हे आलेलं आहे आणि त्याच्या वडिलाची, आई वडिलाची जे शिक्षणाची माहिती आहे ते सुद्धा भरूनच आहे आणि ते सेम असणार आहे, त्यामुळे मी याला सुद्धा सेव्ह करून घेतो. तर आपला फॅसिलिटीचा डाटा मित्रांनो सेव्ह झालेला आहे. याला मी नेक्स्ट करतो. नेक्स्ट केल्यानंतर शेवटची स्टेप आपल्यासमोर अशा पद्धतीने आलेली आहे. इथून आपल्याला हा जो डाटा आहे हा कम्प्लीट डाटा करून घ्यायचा आहे. तर याला मी कम्प्लीट डाटा म्हणून करतो. एक कन्फर्मेशन आपल्यासमोर आलेलं आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्याबरोबर डाटा कम्प्लेशन is completed म्हणून आलेला आहे. याला सिम्पली नेक्स्ट स्टुडंट करून घेणार आहोत किंवा मग ओके करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, आता इयत्ता तिसरीच्या एका विद्यार्थ्याचा सुद्धा डाटा मी इथे जे प्रोफाईल आहे ते अपडेट करून घेतलेली आहे. तर ते सुद्धा आपण आता पाहणार आहोत. तर बघा, इथे हा जो विद्यार्थी आहे अर्पिता नानाजी किरंगे म्हणून, याची जर प्रोफाईल आपण पाहिली तर पूर्ण जे आहे ते आपल्याला कंप्लीट दिसणार आहे. जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि facility profile, entry status completed आहे. तर आता हे आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. आणि हे जे मित्रांनो इतर विद्यार्थी आहे इतर वर्गाचे जे अगोदरच शाळेमध्ये होते त्यांची प्रोफाईल कंप्लीट करताना जास्त माहिती आपल्याला भरायची नाही आहे. फॅसिलिटी प्रोफाईलमध्ये काही माहिती भरावी लागणार आहे आणि तिकडे सुद्धा काही माहिती भरावी लागणार आहे. तर मित्रांनो, अगदी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपल्याला UDISE+SDMS पोर्टलवर म्हणजे विद्यार्थी पोर्टलवर 2025-26 या सत्राकरिता इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची प्रोफाईल, तीनही प्रोफाईल आपण अपडेट कशा करायच्या आणि इतर वर्गातील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या प्रोफाईल अपडेट कशा करायच्या हे मी आपल्याला लाईव्ह डेमोसहित दाखवलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला प्रत्येक वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्याची जी प्रोफाईल आहे UDISE plus pro पोर्टलवर अपडेट करायची आहे. कशी करायची मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे होणार आहे. कशी करायची याचा लाईव्ह डेमो आपण पाहिलेला आहे. जर आपण पूर्ण व्हिडिओ बघितलेला असेल तर आपल्याला ते लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, सध्या तरी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.